महारष्ट्राला आणि मराठीला सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर हिंदीपासून नसून तो गुजरातीपासून आहे. शालेय अभ्यासक्रमासंदर्भात महाराष्ट्रामध्ये मराठी पहिला क्रमांकावर असायला पाहिजे. मराठीवरती आम्ही आक्रमण होऊ देणार नाही, ही आमची भूमिका कायम आहे. महानगरपालिका निवडणुकीच्या आधी कोणता वाद निर्माण करता येईल ह्याच्यावरती कॅफेमध्ये खल झाला आणि त्यानंतर बघा, मराठीच पाहिजे ना या मुंबईमध्ये, त्याच्याविषयी काय आक्षेप असण्याचं कारणच नाहीये. महारष्ट्राला आणि मराठीला सगळ्यात जास्त धोका कोणापासून असेल तर हिंदीपासून नसून तो गुजरातीपासून आहे. लक्षात घ्या, महारष्ट्राला आणि मराठीला सगळ्यात जास्त खतरा, डेंजर, धोका हा कोणापासून असेल तर तो गुजराती लॉबीपासून आहे, गुजराती भाषेपासून आहे. ज्यांनी संपूर्ण पश्चिम मुंबईचं गुजरातीकरण करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावरती का कोणी बोलत नाही? भाजपला वाईट वाटेल म्हणून काय त्याच्यावरती कॅफेत चर्चा होते का? त्याच्यामध्ये कधी कॅफेवर चर्चा झाली का? त्याच्यावरती कधी कोणी त्या गुजराती लॉबीच्या विरुद्ध किंवा गुजराती भाषेच्या आक्रमणाविरुद्ध महाराष्ट्रावर कोणी काळं फासणं, हा कधी गुजराती बोर्ड लागलेले आहेत ते जाळणं, ते आम्ही करतो आहोत. हिंदीच्या सक्तीविरुद्ध आमचा वाद आहे, हिंदी भाषेला वाद असण्याचं कारण नाही आणि हे शैक्षणिक धोरणाच्या भागापुरतंच मर्यादित आहे. पण महापालिका निवडणुकीच्या आधी त्यांना हे नवीन नवीन वाद निर्माण करायचे आहेत. कॅफे पण चालला पाहिजे ना. आरोप मी मनसर कुठे, मी कॅफेमध्ये चर्चा होता.
टीका
बघा, त्यांनी एक बॅनर लावला केम छो, आम्ही लावला तो. आम्ही कोणावरती आक्रमण केलं नाही की त्यांनी आक्रमण केलं नाही, पण सरळ सरळ गुजरातमधून येणारे नेते, घाटकोपरची भाषा गुजराती, बोरिवलीची भाषा गुजराती, अमुक अमुक भागाची भाषा गुजराती, ह्याच्यावरती हे का उसळत नाहीत? का अमित शहाना वाईट वाटेल म्हणून, की नरेंद्र मोदी, फडणवीस यांना मानसिक त्रास होईल म्हणून अशा प्रकारे हिंदी विरोध सुरू केलाय? या देशामध्ये मी देशाची भूमिका म्हणतो, एक संपर्क भाषा म्हणून हिंदी ही आहेच. राष्ट्रभाषेचा दर्जा तिला दिला, जरी राष्ट्रभाषा नसली, कारण संपूर्ण देशामध्ये कोणतीही तरी एक भाषा पाहिजे, ती हिंदी आहे. हा, शालेय अभ्यासक्रमासंदर्भात महाराष्ट्रामध्ये मराठी पहिला क्रमांकावर असायला पाहिजे आणि मराठी पहिला क्रमांकावर असण्यासंदर्भात कोणाचं दुमतच नाहीये.
तुम्ही तिसऱ्या भाषेच्या त्रिसूत्री भाषा जो आहे प्रकार, हा विषय तिसऱ्या भाषेसंदर्भात आहे. ज्याला घ्यायचे ते घेतील, पण सक्ती करायची नाही. मिस्टर फडणवीस, हा महाराष्ट्र आहे. आम्ही बोलतोय ना हिंदी, आम्ही दिल्लीत देशात जाऊन हिंदीच बोलतो. आमची मुलं परदेशात शिकत नाहीयेत, आमची मुलं पॉप संगीत गात नाहीयेत. तुमचा गैरसमज आहे. दक्षिणेतले लोक हा जो विषय आहे ना, तर दक्षिणेतले राज्यकर्ते म्हटलं पाहिजे. दक्षिणेतले राज्यकर्ते कडवट आहेत, जेवढे आमचे नाही आहेत. आमचे गुलाम आहेत ना, आमचे व्यापारी आहेत, आमचे धंदेवाईक आहेत, आमचे दिल्लीचे चरणदास आहेत. आता हे सगळे राज्यकर्ते, आता राज ठाकरे अमित शहाशी कोणत्या भाषेत बोलतात? कोणत्या भाषेत बोलतात? राज ठाकरे मोदींशी कोणत्या भाषेत बोलतात? स्पष्ट करा. किंवा आता एकनाथ शिंदे आणि त्यांची जी टोळी आहे संशी, ते अमित शहा आणि एकनाथ म्हणजे कोणते नरेंद्र मोदीशी कोणत्या भाषेत बोलतात? इंग्रजीमध्ये बोलतात, जर्मनीमध्ये बोलतात की फ्रेंच भाषा? त्यांनी फ्रेंचचा कोर्स केलाय, सांगावं त्यांनी. तुम्हाला संपर्क भाषा म्हणून, संवादाची भाषा म्हणून हिंदीतच संवाद करावा लागतो. ज्याचे इंग्रजीचे वांदे आहेत त्यांना हिंदीचा आधार घ्यावाच लागतो ना. हे कशाला नाटकं करताय? शालेय शिक्षण बघा, पाचवी नंतर आम्ही हिंदी शिकलो शाळेत, ते आमचं अजून हिंदी मजबूत आहे. या मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रात आणि देशात फिरताना आम्हाला हिंदीचा आधार घ्यावा लागतो. मी तर चेन्नई, बँगलोरला हिंदीत बोलतो जाऊन, मला कोणी अडवत नाही. इंग्लिशही बोलतो. मराठीवरती आम्ही आक्रमण होऊ देणार नाही, ही आमची भूमिका कायम. म्हणजे मराठी आई आहे, इतर भाषा आमच्या मावश्या आहेत. आम्ही मावश्या मारून, आई मारून मावश्यांचं रक्षण नाही करणार, ही बाळासाहेब ठाकरेंची भूमिका आहे. हे आम्हाला काय सांगतायत?